नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 7 ऑगस्ट 2025. मी आलेलो आहे पिंपळनेर मार्केट येथे. जाणून घेणार आहोत काय कांदाचे भाव होते आज.
800 रुपया, 805.
25.
अरे 900, 900, 25, 25, 30, 35, 40, 50, अरे 1000 रुपये लगा.
30 करा. 40 करा. 55 करा.
5, 25 कर. 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 1100, 5, 10, 11, 10.
1110 रुपये भाव गेलेला आहे.
व्यापारी बांधव समोर.
500, 600, 600, 5, 10, 615, 20, 625, 30, 25, 40, 25, 40, 50, 57, 60, 65, 70, 75, 80, 85.
55, 65, 75, 85.
कितला? 85.
685.
700.
700, 705, 725, 55, 75, 80.
25. 50. 75. ठीक आहे.
780 रुपये एक, दो.
ठीक आहे. रेकॉर्डिंग मध्ये.
पहिलं आणखीन दुसरं पीक आहे.
माऊली, काय भाव गेलो?
1110.
1110 रुपये. कोणती व्हरायटी होती?
ही व्हरायटी घरचं बियाणं होतं.
घरचं बियाणं होतं. 1110 रुपये. आज तारीख आहे 7 ऑगस्ट. कधी काढला होता कांदा?
हा मे मध्ये काढला.
मे मध्ये काढला होता ना. आता थोडंसं पात पडायला लागली त्याची. हां, सो काय तुम्ही जास्तीत जास्त किती काढला भाव विकला यावेळेस?
यावेळेस 1350पर्यंत विकला.
1350. आणि किती एकरमध्ये लावला आहे तुम्ही?
आम्ही लावलो आता 4-5 एकर कांदा लावला.
4-5 एकर. म्हणजे आता तुम्ही काढायला सुरुवात केलेली आहे. काय भाव वाढायचे काय चिन्ह दिसत नाही आहे. काय वाटतंय, खर्च तरी निघतोय का?
नाही, खर्च नाही निघत.
खर्च नाही निघत आहे. खर्च पण नाही निघत आहे हा यावेळेस.
या भावात खर्च नाही निघत.
किती आला आहे तुम्हाला साधारण किलो मागे किंवा
खर्च तर एकरी भरपूर येतो ना तसा.
नाही नाही, किलो मागे साधारण 20, 17-18 रुपये खर्च असेल.
खर्च हो, तेवढा येतोच ना.
आणि आणि आज तुम्हाला काय भावाने विकलाय तुम्ही? 1110. सो 9 रुपये घाटात विकलाय तुम्ही. आणि हा कांदा चांगल्या क्वालिटीचा आहे. आज जर तुम्ही गोल्टी आणला असता तर तो अजून 7-8 रुपये गेला असता, म्हणजे अजून नुकसान झालं असतं. काय म्हणाल तुम्ही सरकारला?
सरकारला काहीच नाही आता. सरकारला काय सांगायचं, भाव वाढायला पाहिजे एवढीच अपेक्षा.
भाव वाढायला पाहिजे, खर्च वजा आता दोन पैसे मिळायला पाहिजे.
दोन पैसे मिळाले.
धन्यवाद. काय नाव दादा?
सुनील पगारे.
कुठले?
शनपूर.
शेनपूर. धन्यवाद दादा. काय भाव गेलं? हा, 780 रुपये. कोणती व्हरायटी होती? कुठला कांदा होता? बियाणं घरचं बियाणं, घरचं बियाणं होतं ना? घरचं बियाणं 780 रुपये भाव गेलेला आहे. 1100 रुपये भाव गेलेला आहे. काय भाव गेला दादा?
500 रुपये.
500 रुपये. थोडं डागी कांदा आहे, 500 रुपये भाव गेलेला आहे.
दादा, काय भाव गेला?
1085.
कोणती व्हरायटी होती?
सोनापूर संगी.
हं?
सोनापूर संगी.
ओके, 1085 भाव गेलेला आहे दादांचा. क्वालिटी बघू शकतो. काय गेलं भाव दादा? काय भाव गेला?
810.
810 रुपये गेलेली आहे. छोटी गोल्टी आहे, 810 रुपये. डागी कांदा आहे छोटा. काय भाव गेला दादा? 160 रुपये भाव गेलेला आहे. भाडं पण नाही निघणार ना भाऊ?
काय नाही.
1140 रुपये भाव गेलेला आहे. शेवटचा लाईव्ह लिलाव करतोय आपण आता.
कशावर आणले? अरे मर्दे ना, 300 रुपये ना. 1000, 1050, 55, 75, 80, 85, 90, 95, 1100, 5, 10, 11 15, 11 15, 20, डबल 25, 11 30, 35, 35, 40, 45, 1150, 1150 रुपये 2.
1150 रुपये भाव गेलेला आहे. सो शेतकरी बांधवांनो, आशा करतो तुम्हाला आज काय बाजार भाव याची आयडिया आली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि हे जे व्हिडिओ असतात ते जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचा, जेणेकरून त्यांना जे आहे कांद्याच्या बाजाराचे जे बाजार भाव आहे त्याचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.